नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे धृवाची कथा. सूर्यवंशात उत्तानपाद नावाचा राजा होऊन गेला. त्याला दोन राण्या होत्या. एकीचे नाव सुरुची आणि दुसरी सुनीती. त्या काळच्या प्रथेप्रमाणे राजे आपल्या राज्यविस्तारासाठी व राज्यमैत्रीसाठी अधिक राण्यांशी लग्न करीत. वरील दोन राज्यांपैकी उत्तानपाद राजाची सुरुची आवडती होती. अर्थात सुनीती नावडती समजली जाई. ध्रुव हा सुनीतीचा मुलगा होता. सुरुची सुनीती व ध्रुव या दोघांचाही द्वेष मत्सर करीत असे. एक दिवस सहज पाच वर्षांचा ध्रुव बाळ खेळत खेळत वडिलांकडे गेला. उत्तानपाद राजाने मोठ्या कौतुकाने ध्रुव बाळाला उचलून आपल्या मांडीवर बसवले. ते पाहून सुरुची राणीचा संताप झाला. तिने ध्रुव बाळाला राजाच्या मांडीवरून खाली ओढले व ती ध्रुवाला म्हणाली, इथे बसायचा तुला अधिकार नाही. तू येथून चालता हो. बापाची अगणिकता व सावत्र आईचा मत्सर पाहून ध्रुव उद्विग्न झाला. मला कोणी हाकलू शकणार नाही असे स्थान हवे, असा त्याने निश्चय केला. त्याची आई म्हणाली, बाळा, हे आपलं कर्मभोग आहे. तू देवाला आपलंसं कर व तुला कोणी हटवणार नाही असे स्थान मागून घे. हा पाच वर्षांचा बालक तपसाधनेसाठी अरण्यात निघून गेला. तेथे त्याची नारदांशी भेट झाली. ध्रुवाची हकीकत ऐकल्यावर नारदांनी त्याला नारायणाचा नामजप करायला सांगितले. ध्रुवाने मोठ्या निष्ठेने नामजप केला. ध्यानात त्याला विष्णूचे चतुर्भुज दर्शन झाले. काय बोलावे ते त्याला सुचेना. मग भगवंतांनी आपल्या शेतातील शंखाचा स्पर्श त्याच्या गालाला केला व त्याला ध्यानातून जागे केले. वर माग म्हणून सांगितले. ध्रुवाने मला कोणीही उठ म्हणणार नाही असे अढळ स्थान दे असा वर मागितला. भगवंताने ध्रुवाला राज्य व आकाशातील तारांगणात अढळ तारा केले. त्यालाच आपण ध्रुवतारा म्हणून ओळखतो.
आकाशातील सर्व ग्रह तारे त्याच्या भोवती प्रदक्षिणा घालत असतात. भगवंतांनी प्रेमाखातर ध्रुवाला तारांगणात चिरंजीव म्हणजे कायमचे अढळ स्थान दिले. पूर्ण श्रद्धेने निष्ठेने भगवंताची भक्ती केली असता भगवंत भक्ताची कधी उपेक्षा करीत नाही. आपल्या भक्ताचा मग तो लहान, तरुण, मोठा कसाही असेना का, त्याला अभिमान असतो. तो प्रसन्न झाल्यावर भक्त मागेल त्याच्या कैक पटीने दान तो भक्ताला देत असतो, असे या कथेचे तात्पर्य आहे. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.